Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. करुणाशील असतो तो कवी, तो आपल्या भावना नेमक्या शब्दात मांडतो. कवीची सृजनशक्ती हृदयस्पर्शी आणि मनपरिवर्तन करणारी असते, असे प्रतिपादन प्रसिद्ध तिबेटन कवी लेखक तेन्झिन तसनडू यांनी रयत शिक्षण संस्थेचे महात्मा फुले महाविद्यालय पिंपरी येथे व्यक्त केले. ते इंग्रजी व मास कम्युनिकेशन विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित डायलॉग विथ the author, लेखकाशी संवाद या कार्यशाळेत प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. या प्रसिद्ध तिबेटन कवी लेखक तेन्झिन तसनडू यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यशाळेची सुरुवात रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व रयत माऊली सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाले. इंग्रजी विभागाचे प्रमुख डॉक्टर निळकंठ डहाळे यांनी कार्यशाळेचे प्रास्ताविक केले. तसनड्डू यांच्या साहित्यावर डहाळे यांच्या मार्गदर्शनामध्ये PhDचे संशोधन करीत असलेल्या संशोधक विद्यार्थिनी शहजान नूर यांनी प्रमुख पाहुण्याचा परिचय करून दिला. कवी लेखक तसनडू यांनी विद्यार्थ्यांनी सृजन लेखन कसे करावे व या लेखनाचा फायदा विद्यार्थ्यांना त्यांच्या दैनंदिन आयुष्यात कसा होईल याबद्दल अतिशय मौलिक मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी विविध भाषा शिकाव्यात व लेखनाची सवय अंगीकारी करावी यासाठी प्रेरणा दिली. याप्रसंगी त्यांनी स्वतः लिहिलेल्या कविताही सादर केल्या. कला विभागाच्या उपप्राचार्या डॉक्टर कामायनी सुर्वे यांनी कार्यशाळेचे अध्यक्षस्थान भूषवले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पांडुरंग भोसले, विज्ञान विभागाच्या उपप्राचार्य संगीता अहवेळे, वाणिज्य विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर मारुती केकानी, रयत शिक्षण संस्थेचे आजीव सभासद व मास कम्युनिकेशन विभागाचे समन्वय अधिकारी डॉक्टर दत्तात्रय हिंगणे तसेच मास कम्युनिकेशन विभाग प्रमुख श्री दत्तात्रय बिडबाग उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी इंग्रजी विभागातील कुमारी चेतना इंगळे या विद्यार्थिनी सूत्रसंचालन केले, तर मास कम्युनिकेशन विभागातील कुमारी संस्कृती आळणे या विद्यार्थ्यांनी सर्व उपस्थित पाहुण्यांचे आभार मानले. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.